वादग्रस्त वक्तव्यांनी नेहमीच चर्चेत राहण्याचा प्रयत्न करणारे संभाजी भिडे यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. नाशिकमध्ये एका कार्यक्रमात त्यांनी हे वक्तव्य केलंय. sarvadharma sambhav हा नीचपणा आहे असं ते म्हणाले. sarvadharma sambhav हा नपुंसकपणा असल्याचं त्यांना वाटतंय. आंबे खाऊन मुलं होतात याचा पुनरुच्चारही त्यांनी केला. तसंच खग्रास ग्रहणाच्या काळात मंत्रजप केल्यानं मंत्राची शक्ती जन्मोजन्मी मिळते असाही दावा त्यांनी केलाय. तर संभाजी भिडेंची ही वादग्रस्त वक्तव्य नेमकी काय आहेत आपण पाहूया. sarvadharma sambhav हा नीचपणा, नपुंसकपणा. sarvadharma sambhav म्हणजे ना धड स्त्री ना धड पुरुष. आंबे खाऊन मूल होतं, मी आंब्याचं झाड लावलं तिथे तुम्ही जाऊन आंबे खाऊ शकता. खग्रास ग्रहण काळात मंत्राचा जप केल्यास मंत्राची शक्ती जन्मोजन्मी मिळते. 15 ऑगस्टला तिरंगा फडकवू पण लाल किल्ल्यावर भगवा फडकवणार यासाठी काम करा. सगळ्यांमध्ये सामील होऊ, तिरंगा फडकवू पण डोक्यात हिरोजी फर्जंदनं सांगितलं ते काम ठेवू.